shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, संत श्री गजानन महाराज प्रकट दिन 2026 मध्ये कसा साजरा करावा, पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता असावा, भक्त विजय ग्रंथाचे पारायण कसे करावे, मंडळी या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणूनच मंडळी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, सगळ्यात आधी आपण बघूया की संत श्री गजानन महाराज प्रकट दिन म्हणजे काय. संत श्री गजानन महाराज हे शेगावचे सिद्ध पुरुष. त्यांनी कधी स्वतःचा मोठेपणा सांगितला नाही, पण त्यांच्या प्रत्येक कृतीतून करुणा, वैराग्य आणि भक्तवत्सलता दिसून येते. प्रकट दिन म्हणजेच महाराजांनी प्रथमच भक्तासमोर स्वतःला प्रकट केल्याचा दिवस. हा दिवस भक्तांसाठी फार महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी केलेली भक्ती, नामस्मरण आणि सेवा लवकर फळ देते असं भक्तांचा अनुभव आहे. मंडळी, हा दिवस साजरा करताना बाह्य दिखावा नाही, तर अंतःकरणातील श्रद्धा महत्त्वाची आहे. महाराजांना मोठे हार, महाग वस्तू नको असतात, त्यांना फक्त भक्तांचे शुद्ध मन हवे असते. 8 फेब्रुवारी 2026 गजानन महाराज प्रकट दिन हा दिवस गजानन महाराजांच्या भक्तांसाठी फार खास असतो, कारण या दिवशी केवळ पूजा केली जाते असं नाही, तर मन शांत करून महाराजांशी थेट नातं जोडलं जातं. म्हणूनच पूजा घाई न करता निवांतपणे एकाग्र मनाने करावी असं मला मनापासून वाटतं. मंडळी, आता आपण बघूया की प्रकट दिन कसा साजरा करावा. मंडळी, प्रकट दिन साजरा करणं म्हणजेच महाराजांना आठवण, त्यांच्याशी मनाने संवाद साधणं. मंडळी, प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत, घरात किंवा देवघरात शांत वातावरण ठेवावं. त्यानंतर मंडळी, पूजा सुरू करण्याआधी मनाची तयारी. पूजेच्या आधी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच मन शांत असणं. घरात जास्त गडबड नको, मोबाईल बाजूला ठेवा आणि मनात एवढंच ठेवा की महाराज, आज मी तुमच्यासाठी वेळ काढला आहे. मंडळी, आता आपण प्रत्यक्ष पूजा मांडणी कशी करावी ते बघूया. सर्वप्रथम एक चौरंग किंवा पाट घ्या, तो स्वच्छ करून त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरा. त्या चौरंगावर मध्यभागी श्री गजानन महाराजांचा फोटो ठेवा. तुमच्याकडे जर गजानन महाराजांची मूर्ती असेल तर ती पण तुम्ही ठेवू शकता.
फोटोच्या आणि मूर्तीच्या दोन्ही बाजूंना 2 दिवे लावा, हे फार शुभ मानलं जातं. त्यानंतर एका छोट्या टोपलीत किंवा ताटात सर्व प्रकारची फळं ठेवा. त्यामध्ये केळी, सफरचंद, द्राक्ष जी फळं तुमच्या घरात असतील ती सगळी फळं त्या टोपलीत ठेवा. त्यानंतर मंडळी, महाराजांच्या फोटो समोरच महाराजांची पोथी ठेवा. विजय ग्रंथ असेल तर उत्तम, नसेल तर मग तुम्ही छोटी पोथी सुद्धा ठेवू शकता. मंडळी, ही मांडणी पाहूनच मनात शांतता यायला हवी, एवढी साधी पण भावपूर्ण असावी. त्यानंतर मंडळी, पूजा सुरू करण्याआधी ध्यानाची अतिशय महत्त्वाची पायरी. मांडणी झाल्यावर लगेच पूजा सुरू करू नका. एक आसन घ्या, ते चौरंगासमोर ठेवा आणि त्यावर शांत मनाने बसा. डोळे बंद करा, 2-3 खोल श्वास घ्या आणि गजानन महाराजांचा चेहरा मनात ठेवा. काहीही मागू नका, काहीही बोलू नका, फक्त काही क्षण त्यांच्या सानिध्यात बसा. मंडळी, इथूनच खरी पूजा सुरू होते. त्यानंतर मंडळी, आपण आता बघूया प्रत्यक्ष पूजा विधी. ध्यानानंतर हळूहळू पूजा सुरू करायची. प्रथमतः महाराजांच्या फोटोला गंध लावा. मंडळी, तुमच्याकडे पितळेची किंवा मग चांदीची मूर्ती असेल तर मग ती मूर्ती दुधाने आणि पाण्याने धुवून त्यानंतर त्या मूर्तीला कुंकू लावा. फोटोला सुद्धा कुंकू लावा. मग महाराजांना अक्षदा अर्पण करा. हात जोडून मनापासून नमस्कार करा. नमस्कार करताना मोठे मंत्र नकोत, मनात जे आहे ते बोला. महाराज, माझं चुकलं असेल तर मला माफ करा आणि मला योग्य मार्ग दाखवा. त्यानंतर मंडळी, आरती आणि कपूर. यानंतर श्री गजानन महाराजांची आरती म्हणा. आरती म्हणताना शब्दापेक्षा भाव जास्त महत्त्वाचा आहे. आरती झाल्यावर कपूर लावा. कपूर म्हणजेच नकारात्मकतेचा नाश. कपूर फिरवताना मनात ठेवा, माझ्या घरातून, माझ्या आयुष्यातून सगळे अडथळे दूर जावेत. त्यानंतर मंडळी, महाराजांना प्रसाद दाखवा. प्रसादामध्ये तुम्ही गोड शिरा दाखवू शकता. त्यानंतर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजेच नैवेद्य. नैवेद्य कुठला दाखवायचा? तर मंडळी, महाराजांना खूप आवडणारा असा नैवेद्य म्हणजेच गजानन महाराज फार साधे होते, त्यामुळे त्यांना साधापण, प्रेमाने केलेला नैवेद्य फार आवडत होता. जर शक्य असेल तर या प्रकारचा नैवेद्य तुम्ही दाखवा. हा नैवेद्य महाराजांना खूप आवडतो. तो म्हणजेच भाकर, झुणका, ठेचा, कांदा हे चारही प्रकार महाराजांना खूप आवडतात. हा नैवेद्य महाराजांना अर्पण केल्यावर मनात एक वेगळीच समाधानाची भावना येते.
मंडळी, महाराज या नैवेद्यावर खूप खुश होतात असं पोथीतही लिहिलं आहे. जर मंडळी तुम्हाला हे नैवेद्य शक्य नसेल तर मग तुम्ही पुरणपोळी किंवा मग शिरा हे सुद्धा तुम्ही दाखवू शकता. मंडळी, आता आपण बघूया पोथी वाचन म्हणजेच विजय ग्रंथाचं पारायण कसं करायचं. मंडळी, पारायण दोन प्रकारचे आहेत. एक म्हणजेच छोटी पोथी, ज्याला म्हणतात गजानन महाराज संक्षिप्त पोथी पारायण, आणि दुसरं म्हणजेच विजय ग्रंथ पारायण. मंडळी, जर तुम्हाला संक्षिप्त पोथीचं पारायण करायचं असेल तर ते एकच दिवशी होऊ शकते. म्हणजेच प्रकट दिन दिवशी तुम्ही ही पोथी वाचून तुमचं पारायण पूर्ण करू शकता. या पोथी वाचायला किमान 1.5 ते 2 तास लागेल. मंडळी, संक्षिप्त पोथीमध्येही सगळेच अध्याय आहे, पण विस्तारमध्ये न सांगता छोट्या शब्दात आहे. जर तुम्हाला विजय ग्रंथाचं पारायण करणं जमत नसेल तर तुम्ही संक्षिप्त पोथीचं पारायण करू शकता. त्यानंतर मंडळी, दुसरं म्हणजेच विजय ग्रंथाचं पारायण. ते पारायण तुमचं एका दिवसात होणं शक्य नाही. जर तुम्हाला आजपासून सुरुवात करायची असेल तर मग तुम्हाला रोज 3 किंवा 5 अध्याय वाचावं लागेल. मग ते पारायण तुमचं प्रकट दिनपर्यंत पूर्ण होईल. मंडळी, या दोन्ही पारायणापैकी तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही करू शकता. तुम्हाला जर प्रकट दिनच्या दिवशी संक्षिप्त पारायण पोथीचं करायचं असेल ते सुद्धा तुम्ही देखील करू शकता. किंवा मग तुमच्या मनात आलं असेल की मला विजय ग्रंथ पारायण सुरुवात करायची आहे तर तुम्ही आज किंवा उद्यापासूनच पारायण सुरू करू शकता. म्हणजेच ते 8 फरवरीपर्यंत पूर्ण होईल. मंडळी, आता आपण बघूया पारायण करताना पाळायचे नियम. शक्यतो सात्विक आहार घ्यावा, वाद, राग, अपशब्द टाळावेत, खोटं बोलणं टाळावं, रोज महाराजांचे नाव घ्यावे. हे नियम भीतीपोटी नाही तर मन शुद्ध ठेवण्यासाठी तुम्ही करावे. मंडळी, प्रकट दिन साजरा करणं म्हणजे फक्त एक दिवस पूजा करून संपवणं नाही, तर महाराजांनी दाखवलेला मार्ग रोजच्या आयुष्यात उतरवणं हेच खरं पूजन आहे. नम्रता, करुणा, संयम आणि विश्वास हेच महाराजांचे खरे उपदेश आहेत. मंडळी, गजानन महाराज प्रकट दिन निमित्त गण गण गणात बोते हा त्यांचा मुख्य मंत्र आहे, ज्याचा जप करणे, भजन कीर्तन करणे आणि त्यांच्या शिकवणीनुसार सेवा करणे महत्त्वाचे आहे. तसेच ओम गण गणपतेय नमः आणि ओम गजानन नमो नमः हे मंत्रही वापरले जातात.
मंडळी, या दिवशी प्रभात फेरी, पूजा अर्चना, हवन आणि प्रसाद वितरण करून उत्सव साजरा केला जातो. मंडळी, पण त्यांचा मुख्य मंत्र गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता आणि सिद्ध मंत्र आहे, ज्याचा अर्थ सगळे गण म्हणजेच ईश्वर गणामध्येच आहेत असा होतो आणि भक्तांना हाच मंत्र जपण्याचा उपदेश केला जातो. मंडळी, सेवा आणि उपासना जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही भजन कीर्तन, महाराजांच्या गुणगानपर भजनांचे गायन करू शकता. पूजा अर्चन, मंदिरात जाऊन फुले, नैवेद्य अर्पण करू शकता. त्या दिवशी पवित्र अग्नीमध्ये आहुती देऊ शकता. प्रसाद वितरण, भक्तांमध्ये प्रसाद वाटू शकता. सामाजिक कार्य, त्यांच्या शिकवणीनुसार सेवाभाव ठेवून समाज उपयोगी काम करू शकता. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजेच जेव्हा आयुष्यात सगळे दरवाजे बंद वाटतात तेव्हा संत श्री गजानन महाराज हळूच एक दार उघडतात. ते द्वार म्हणजेच श्रद्धा. प्रकट दिनाच्या निमित्ताने मनापासून महाराजांना शरण जा. ते तुमचं ऐकतील, तुम्हाला सोडणार नाहीत. मंडळी, पूजा संपल्यानंतर हात जोडून एवढंच म्हणा, महाराज, माझ्या आयुष्यात जे काही चाललं आहे ते तुमच्या चरणी अर्पण केलं आहे. यापुढे चिंता करायची गरज नाही, कारण एकदा गजानन महाराजांचा हात तुमच्या डोक्यावर आला की कोणताही अडथळा टिकत नाही. ही सेवा केल्यानंतर लगेच चमत्कार घडायलाच हवाच असं नाही, पण मनात येणारी शांतता, धैर्य आणि सकारात्मकता हाच खरा अनुभव असतो. आणि हा अनुभव आला की समजायचं महाराज आपल्यासोबत आहेत. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि नित्य स्मरण ठेवा. गजानन महाराज कधीच आपल्या भक्तांना एकटे सोडत नाही. गण गण गणात बोते.